दाखवतो. ही ग्रीनरी बघा कशी मस्त एकदम दिसते आणि त्याच्यातून एक एक छोटीशी पायवाट, एकदम भारी मित्रांनो. आताचा काय सीन आहे. चला तर पुढे कंटिन्यू पहा मित्रांनो, दृश्य पहा. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आज आपला खूप दिवसांनी व्हिडिओ येते, कारण मध्यंतर आपल्याला थोडंसं काम असल्यामुळे बाहेर निघता येत नव्हतं, त्याच्यामुळे आपला ब्लॉग्स कंटिन्यू नव्हतं होत. तर आज गावीला आहे मित्रांनो. हे असे मित्रांनो पावसाळी नैसर्गिक असे धबधबे, छोटे छोटे नाले म्हणजे वाला खूप असतात, त्याच्यामुळे इकडे पाणी खूप असतं पावसाळी व हेच उन्हाळी पूर्ण सुकं असतं. हे पहा मित्रांनो, आमच्या कोंडेवरच्या धबधब्यावर जाण्याची वाट आहे. त्याच वाटेने आज आपण वारजोतीचा धबधबा पाहणार आहोत. आजपर्यंत का तुम्ही पाहिला नसेल होतं. व ही ग्रीनरी बघा कशी मस्त एकदम दिसते आणि त्याच्यातून एक एक छोटीशी पायवाट, एकदम भारी मित्रांनो. आताचा काय सीन आहे. चला तर पुढे कंटिन्यू पहा. तर मित्रांनो, आज गावाला आलबी खूप फुटलेत. आम्ही आलबी बोलतो, काही ठिकाणी आलबी बोलतात, काही ठिकाणी अजून काही वेगळे शब्द वापरत असेल तर जरूर कमेंट करून कळवा. तर आपण बघूया आपल्यालाही आलबी भेटतात का. हे पहा मित्रांनो, आमचं कसं गंधाट जंगल आहे बघा, मंकी. हे बघा, हे बघा इकडे. होय, चला आपण त्यांच्याच घरी आलोय, तर ते असणारच साहजिक आहे. हे मित्रांनो जंगल बघा, दोन्ही साईडने बघा. ह्या जंगलामध्ये मित्रांनो विशेषतः वाघ, डुक्कर, ढेकर म्हणजेच हरिण, ससा, पुन्हा तो पिसारा, पिसारा एक म्हणजे हरणाचाच जात आहे. मित्रांनो हा खेकडा बघा, एकदम पिवळा पिवळा खेकडा आहे. हा बघा, अरे वाट पूर्ण लॉक झाले.
त्याचप्रमाणे पक्षी जंगलामध्ये खूप प्रमाणात पाहायला मिळतील. मित्रांनो आज समजून घ्या थोडंसं, कारण फ्रंट कॅमेरा आपल्याला ओपन नाही करता येत, कारण आपला स्टँड तुटला आहे. हे पहा मित्रांनो, आपल्याला ह्या मित्रांनो धबधब्याखाली जायचं आहे. हेच आहे, हे बघा, आपल्याला ह्या धबधब्याखाली जायचं आहे मित्रांनो. हेच आहे ते वारझोतीचा धबधबा, आपल्या बोटासमोर दिसतंय ते. चला तर पाऊस याच्या आतमध्ये. हे पहा मित्रांनो वारझोतीचा waterfall. अशा पद्धतीने मित्रांनो आपणही धबधब्याच्या खाली पोहोचलो. मित्रांनो पाऊस पण चालू झाला आता थोडा वेळ, आता पाऊस पण चालू झाला. तर आता आपण मित्रांनो वारझोतीच्या पॉईंट खाली पोहोचलो आहे, जो धबधबा पडतो तिथे पोहोचलो आहे. तर आता आपण छत्री काढूया. आणि पाऊस आहे की नाही माहीत नाही, पण त्या धबधब्याचं मी अरे एक मिनिट, पाऊस आहे का माहीत नाही मित्रांनो, पण जो waterfall आहे तो पूर्ण हवेमध्ये स्प्रेड होत असल्यामुळे पूर्ण पाणी सर्वत्र पसरतंय. तर चला एक्झॅक्ट लोकेशन तुम्हाला दाखवतो आता. पहा माझा हे आहे मित्रांनो वारझोतीचा waterfall आहे ना भारी. चला तर मित्रांनो थोडा वेळ पाऊस गेलेला आहे आता. तर हे पहा, आपल्याला जो तिथे पाणी पडते ना मित्रांनो, हा इथे तिथे आपल्याला जायचं आहे, पण आपण त्या साईडने जाऊन बघूया कसं आहे तिथे काय आहे. हे पहा नयनरम्य एकदम भारी धबधबा मित्रांनो हा. ह्याला वारझोती याच कारणाने मित्रांनो बोलतात. हा पाणी स्ट्रेट पडतोय वरून, पण तो खाली असं बघा या पाण्यासारखा पडत नाही, किंवा इकडे थोडंसं पाणी येत आहे असंही पडत नाही. हा बघा इकडे दोन ठिकाणी पडतं, हा इथे पडत आहे प्लस तो पुढे येत आहे. पण असा पाऊस न पडता, सॉरी धबधबा असा न पडता तो सर पुन्हा स्प्रेड होऊन येत आहे वरून. बघा हे पहा, हे पहा एकदा मित्रांनो, हा waterfall आहे ना, जसा वारा येईल तसा चेंज होत आहे, त्याची पोझिशन करतोय. कारण आता पहा इकडे पाणी खूप वाढलंय, तो बघा तिकडे पुढे पाणी येत आहे, याच waterfall चं आहे. पण याच्या आधी थोडंसं पाणी पूर्ण या साईडने पडत होतं, आता इकडचं पाणी कमी झालंय या साईडचं, आता या साईडला पाणी गेलंय. हा waterfall एकदा पहा तुम्ही, जसा हवा येते ना मित्रांनो तसा त्याचं पोझिशन चेंज करतोय. आता आपल्या लेफ्ट साईडला आहे, या साईडला आहे.
आता थोड्या वेळानं पहा पुन्हा आपल्या राईट साईडला येईल ते. जसं हवा येईल तसं पोझिशन चेंज करतंय, त्याच्यामुळे याला वारं झोते बोलतात. थांबा, ये ये वारं ये वारं ये वारं ये वारं ये वारं ये. एक प्रकारचा हा मित्रांनो वरून पाऊसच पडतोय. हा बघा पूर्ण लेफ्ट साईडला आता निघून गेला हवेसोबत. चला तर मित्रांनो, आता मी तुम्हाला हा जो waterfall दिसतोय ना त्याच्या खाली एकदम घेऊन जाणार आहे. आपण आता छत्री घेऊन जाणार आहोत. तर हे पहा, इथून वाट जायला आहे, आपण ते वाट तुम्हाला दाखवतो मी. हो, हे पहा इकडे वाट आहे अशी. इथेच आपल्याला मित्रांनो ही चिंबोरी भेटली, जे आता आपण घेतलेली आहे आपल्याकडे. हे पहा, हा खाली waterfall चा दृश्य पहा एकदा. हा पहा एकदम भारी असलेला waterfall. आता आपण जास्त पुढे जात नाही कारण पाऊस पण आहे, आपल्या हातात खेकडा पण आहे. हा इकडे आपल्या इकडे खेकडा भेटलेला आहे, आपण त्याला बांधून घेतला आहे आपण. हा, आणि त्याच्यामुळे आपल्याकडं सामान थोडं जास्त झालेलं आहे, त्याच्यामुळे आता आपण खाली नाही जात एक्झॅक्टली. आंघोळी तर आपण करणारच नाही आहोत. चला तर पुन्हा आता आपण इथून पाठी जाऊया. आता ह्याच वाटेने आल्या वाटेने मित्रांनो आता आपण पाठी चाललोय. अरे बापरे मित्रांनो, दृश्य पहा. मित्रांनो, आता आपण जे पॉईंट पाहिलं आहे, जे आपल्या पाठीमागे दिसत आहे तुम्हाला, ते आपलं वारजोतीचा धबधबा आहे, जे waterfall आहे ते जवळजवळ 350 ते 400 फुटाच्या वरून खाली पडत असावं असा अंदाज आहे माझा. हे पहा, तिथून जे स्टार्ट झाले ना मित्रांनो, ते बघा इथे खाली पडत आहे पूर्ण. हे पहा एवढा उंच आहे. ते दिसायला तुम्हाला खूप छोटं दिसत असेल पण ते खूप उंच डोंगर आहे आणि वरून खूप उंचावरून इथं waterfall पडतोय. आता पाहिलंच असेल, जसं वारा दिशा बदलतो तसा हा waterfall ही दिशा बदलतो, कधी लेफ्ट कधी राईट, कधी हवेसोबत पाणी वरती रिटर्न फिरतोय.
तर त्याच्यामुळे ह्या waterfall ला वारज्योतीचा waterfall असं नाव पडलेलं आहे. पहा कसं तुम्हाला वाटलं एकदा waterfall जरूर कमेंट करून कळवा, कारण तुमच्या एक कमेंटने मला किंवा लाईकने मला खूप प्रोत्साहन मिळतं. व चॅनलवर तुम्ही मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. चला तर करा, पुन्हा भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.